आम्ही आणि आम्ही अजून दहा वाजायला आले, पण आम्ही अजून फिरता आहोत इथं.
आता दहा वाजायला आले.
बघू आता लास्ट ऑप्शन आहे, नाही भेटलं तर आता बघू काहीतरी करू.
झोपू.
तुम्ही बघा कसे काम चालू आहे ते पण बघा. ही मुलं रेडी झालेत सगळी.
आमचा गोंद्या भाई नाचतोय.
आम्ही गुजरातला आता स्टॉप घेतलेला आहे, भुजला आहोत आम्ही आणि आम्ही आता निघणार आहोत. त्यासाठी त्याच्या आधीची तयारी चालू आहे, पण तयारीच्या आधी पण जरा काम चालू आहे तिकडे, तुम्ही बघा कसे काम चालू आहे ते पण बघा. ही मुलं रेडी झालेत सगळी.
आमचा गोंद्या भाई नाचतोय, त्याला खूप आनंद झालाय. हा बोला.
इथं आवड महाग रूम आहेत की पतंग घ्यायला पैसे उरत नाही. इथं मेन पतंग उडवायला आले आपण. उद्या फेस्टिवल आहे, पतंग घ्यायचा चालू आहे, पण रूमच बघा महाग आहे.
पहिल्यापेक्षा रूम बघता अजून आम्हाला रूम भेटली नाही. कवा भेटेल काही समज नाही.
जायला
खाली फिरताव आम्ही रस्त्यावर इकडे पहिल्यापेक्षा.
आठ वाजता इथं स्टेशनला पोचले आम्ही आणि आम्ही अजून दहा वाजायला आले, पण आम्ही अजून फिरता आहोत इथं.
आता दहा वाजायला आले.
बघू आता लास्ट ऑप्शन आहे, नाही भेटलं तर आता बघू काहीतरी करू.
झोपू इथं रस्त्यावर, मग पतंग उडू.
नाही नाही रस्त्यावर झोपण्याची एवढी वेळ नाही ना सध्या तरी.
बघू आता पुढे आपण
बघूयात आता पुढे काय होतंय.
पोहोचलोय आम्ही आता एका ठिकाणी हॉटेलला, बघतो
पोचलोय आम्ही एका ठिकाणी, बघू आता हॉटेल बघा.
तर सध्या कसा रण उत्सव चालू आहे ना इकडे, त्याच्यामुळे भरपूर रश आहे इकडे. रूम वगैरे सध्या लवकर भेटत नाही. येत कोणी येत असेल तर पहिलेच बुक करून या, नाही तर इकडे आल्यावर जाम फिरायला लागतंय.
समजलं का काहीच? ज्ञानी मुलं आहे तिथे सगळी, सगळी ज्ञान देतात. बघू आता काय होतंय पुढे, समजेलच. चला तर आम्ही आता तयार होऊन निघ निघालो आहोत. आमचा फर्स्ट स्टॉप रामकुंड आहे, तिथे बघू कसं काय होतंय. सगळ्यांचे लुक बघा कसे दिसतात.
सगळे निघालेलो आम्ही चालत चालत,
चालत चालत चाललेले आहे. सध्या तरी आम्ही पायीवारी करतोय. जर थकलो वगैरे तर बघू बसचा पर्याय निवडू किंवा हा ऑटो आहेत, परत जे भेटेल ते, म्हणजे असं काही नाही.
नाही तर रिक्षा पण आहे इकडे.
तुम्ही काय बोलला, बोलणार नाही का आज?
आम्ही लय बोलू शकतो. पतंगी बघून मी गपचूप बसल्या. पतंगी बघा इथे किती मोठे मोठे आहेत.
या बघा इथे, हे बघ आले पतंगी दाखव.
इकडे ना पतंगी आपल्या पतंगीपेक्षा जरा मोठ्या असतात आणि त्या दिसल्या ना तुम्हाला दाखवतेच मी.
मांजे बिंजे बघा कवरे आहे तिथे.
इथे आहेत पण नाही म्हणून तुम्हाला मी दाखवणार, तरी पण तुम्ही बघू शकता कसे छान.
निघालेलो तर आहोत आम्ही, बघू आता डायरेक्ट तिकडे गेल्यावर कसं काय आहे ते.
A few moments later.
सुंदर असं व्ह्यू आहे, खूप छान वाटतंय. आम्ही रामकुंडावर जाता जाता असा व्ह्यू दिसतोय, खूपच मस्त वाटतंय, एकदम मनाला फ्रेश, छान आणि शांत. नाईटला बसण्यासाठी तर खूपच छान आहे. बघा कशी सगळी नजाऱ्याचं
डॉल्फिन बरोबर बसायला एक नंबर आहे.
बघा, ऐकलं का? मस्त वाटतंय, एकदम फ्रेश वाटतंय. आणि हे बघा कशी सगळी. ए चला मित्रांनो, कॅमेरा चालू आहे आपला.
बाय.
बघा या आमच्या मामी, हे आमची दीदी, हे बघा मावशी, हे बघा आमचा दादा शेठ कसा आहे, दिसत नाही, काळा काळा दिसतो.
ही बघा आमची क्यूट गर्ल.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आतमध्ये कसं आहे, चला तुम्ही पण बघा कशा हाय करतायत. नको आता आम्ही आम्हालाच बघतोय मस्त. चला फिरूया,
इथं पतंगी आवऱ्या मोठ्या ना मना जाम पटल्या. आ उद्या उडवणार आहोत आम्ही मस्तपैकी. उद्या महोत्सव पतंगीचा, मस्त उद्या उडू. दादा घेणार दोन पतंगी, आमचा ब्लॉगर घेणार दोन ना, मांजा पण दादाच घेणार आमचा.
बघूया काय आहे, कसं आहे आतमध्ये, तुम्हाला पण दाखवतो.
दादाला उद्याचा दिवस कामाला ठेवा तिथे शीन.
बघू आता. तर गाईज आम्ही आता आलेलो आहोत कुंडावर, तुम्हाला पण दाखवतो कसं दिसतंय काय आहे ते.
ही मासं बघ कसं वरती येले दादा, मासं बघ,
जाम मस्त आहे ते बघ.
कुठून इथून जायचं का?
हा, इथून चला इथून.
जायला खूप छोटीशी अशी गल्ली आहे, बघू शकता खूपच छोटी आहे. चला बघू काय आहे, कसं काय आहे. हाय, काय आहे?
देख ग मासं
मासे तुम्ही बघू शकता, भरपूर असे मासे आहेत.
मासे नाहीत, मला दिसले नाही. हा ते बघा, हे बघा कसे मासे आहेत.
बघा तिकडे मासे आहेत. ते
दादा, हे बघ.
हे बघा कसे सगळं.
मग आता मावशी आलेली आहे ना.
मित्रांनो, तर आम्ही सेकंड लोकेशनला आलेलो आहोत आणि खूप छान असं दृश्य आहे. आणि इथली विशेष गोष्ट म्हणजे अशी आहे की तर या सेकंड लोकेशन बद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन आमच्या मावशी देतील, बघा तुम्ही.
आज आपण कच्छमध्ये आलेलो आहेत आणि बघा, हे तुम्हाला दृश्य दिसत आहे. या उत्कर्णित राजाच्या पंधरा बायका. पूर्वी जशा बायका प्राणत्याग आपल्या पतीच्या मरणानंतर आपल्या सती जायच्या, तशाच या उत्कर्णित राजाच्या पंधरा पत्न्या एक सोबत एकत्र येऊन त्यांनी आपल्याला आपल्या नवऱ्याच्या मरणावरती सती गेलेल्या आहेत. हे बरोबर नाही ना?
असं आमच्या मावशीनी दिलेली आहे त्यांना.
माहिती चुकत चुकत दिलेली माहिती.
हा हा तुम्हाला तुम्ही ऍडजस्ट करा थोडी.
हम्म.
आणि आता आम्ही पुढच्या याला जातोय,
पुढचा प्रवास आमचा आता आम्ही तुम्हाला दाखवत आहे. ह्या त्या उत्कर्णित प- राजाच्या पत्न्या या वेगवेगळ्या आहेत.
दाखवत आहेत. हे बघा, बघूयात आता पुढे काय आहे अजून, सांगतो आम्ही तुम्हाला तशी इन्फॉर्मेशन. चला,
कोरीव का भारी आहे बघ ना इथे, मस्त छान.
किती छान असं एकदम दृश्य, तुम्ही पण जवळ सुंदर वाटतंय असं बघायला तर एकच नंबर वाटतंय. बघा कसं
अजून काम चालू आहे इकडे, पुरा नाही झाला.
चालू आहे काम. आता आपल्याला पण एवढी इन्फॉर्मेशन नाही माहिती, तरी पण तुम्ही फक्त नजारा बघा, नजाऱ्याचा आनंद घ्यायते.
आनंद घ्या.
सुंदर आहे बघा, एकदम बारकाईने केलेलं आहे, खूप छान वाटतंय असं बघायला. तुम्ही पण बघा.
अच्छा, ठीक है.
चला तर आता आपण जाऊया मस्तपैकी भारत कल्चर म्युझियम मध्ये. बघूया तिकडे काय काय बघायला भेटतं आपल्याला.
आजचं ठिकाण पण तसं खूप फिरण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे. पण बघू आपण आता अजून काय काय दिसते,
भारतीय संस्कृती दर्शन असं त्या म्युझियमचं नाव असणार आहे. बघूया आता तिकडे जाऊनच.
कारण आपण पण पहिल्यांदाच चाललोय, आपल्याला पण एवढी इन्फॉर्मेशन नाही. तिकडे गेल्यावर समजेलच काय आहे कसं काय आहे. बघू आता डायरेक्ट आपण तिकडे भेटू. म्युझियम मध्ये आपण पोहोचलेलो आहोत. गुजरातमधलं म्युझियम तुम्हाला मला तर नाही वाचता येत, तुम्हाला बघा. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला गुजरात ऐकायची आहे का? याला काहीतरी बोलायला सांग ना, कुछ बोलो ना आप गुजरात में,
કુછ બોલો આપ તો.
हा
તમે ક્યાંથી આવો છો?
इसका मतलब भी बताओ क्या.
મહારાષ્ટ્રથી? આપ મહારાષ્ટ્રથી આવો છો?
हा महाराष्ट्र.
અહીં કેડાનું અચો તા? મહારાષ્ટ્રથી અચો તા? ઓહો, welcome. અમારા મ્યુઝિયમમાં તમારું સ્વાગત છે. તમે અમારું મ્યુઝિયમ જોઈ શકો છો.
या म्युझियम मध्ये आपण स्वागत केलेलं आहे त्यांनी, खूप छान असं.
એ તારી ભલી થાય માં.
चला आता पुढे बघू आपण काय काय म्युझियम मध्ये.
બાત આય મારી રહી.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
म्युझियम बघा तुम्ही किती छान आहे. मित्रांनो, आम्हाला गुजराती नाही येवो छो, काय बोले छो आम्ही समजू न छो. चला,
हमको कुछ ना समझ छो.
हमको कुछ ना समज छो. हे बाबा, काली दिसायला लागलो डायरेक्ट.
गेले
बघा, असं जुन्या वस्तू आहेत या सर्व.
हे जुन्या वस्तू.
बघा, या पण दोन पुतळे आहेत का?
हे दोन पुतळे ना
हे दोन पुतळे आहेत का इथलेच गुजरातले? आता हे काय सिंगोण स्वागत झुलो काय
याच्याने बस
हम्म.
आहे ते काही समजत नाही तरी पण.
पण ही बोट बघ, बोट जाम भारी आहे. बोट दाखव, बोट दाखव.
ही बघा बोट किती सुंदर आहे बघ.
ही बघा किती सुंदर अशी बोट आहे.
आ, चला पुढे पुढे जाऊ आपण, बघूयात. खूप छान असं दृश्य आहे तसं इथे.
तुम्ही बघू शकता जुन्या वस्तू आहेत पूर्ण.
हे बघा कशी राणी, कुठली राणी आहे काय माहिती.
नाही बोलली
कसे आपल्या आपल्या भाषेत का बोलतो ना आता त्याला बैलगाडी, बैलगाडी हो
ते हा
लेकरा यो लेकरा यो लेकरा
बसले.
लेकरा लेकरा हो, बैलांचा मा-
हे बघा कसं.
यो लेकरा
बैलांचा गुरु आलेला आहे.
चला पुढे बघू आपण.
बायलो रे.
आपल्या गणपती बाप्पाचं सुद्धा छान असं मूर्ती ठेवलेली आहे. आणि इथे पोथी पुराण वाटते का दादा?
हा असंच काहीतरी आहे गुजरातीमध्ये हो.
हा, गुजरातीमध्ये काहीतरी.
गणपती बाप्पाचे काहीतरी आहे लिहिलेला.
हा, आणि जुन्या काळातील भांड भांडी आहेत तशी छान.
तुम्हीच वाचा.
<laughs> आम्हाला नाही वाचता येत, तुम्हाला वाचता येत असेल तर थांबा. हे बघा, स्टॉप करून व्हिडिओ तुम्ही बघा.
तुम्ही बघा.
ओके. ही जुन्या जमान्यातली भांडी इथे पण आहे. तिथे काय आहे?
कलम कलम
हे बघा, याला खूप काही माहित आहे, कलंग बिलंग बोलतोय.
तलवारी तलवारी एक कलम.
कलम एक तलवारी.
हे इथे काय आहे?
हे ते जुन्या जमान्यातले
ही हरीचे मित्र आहेत.
<laughs>
तो पण बघ बघते तरी मी.
खूप छान असं सुंदर दृश्य आहे, बघायला मस्त आहेत.
पण माहित नाही काय
हा, पण ना थोडीशी इन्फॉर्मेशन. ए एक मिनिट, एक मिनिट साईड हो.
पाहिजे होती.
ही मग इथे मराठीत लिहिलेले, मराठीत येत आहे ना.
हा प्राचीन तलवार.
प्राचीन तलवारे, खंजर, सुरम्मी आणि <laughs> सौरोता, चाकू, पुराणे चलन लिखणे सामग्री जैसी की कलम, दवात अशा प्रकारे आहेत.
ताल पण ताल
चला पुढे बघू. हे बघा ताळ,
हे ताल डमरू
हे एकतारा, मंजिरा, भोरिंगो, जोडिया, पावा, बीन, सुरमा, जुमा सगळं वाद्य आहे ते इथे वाद्य आहे.
सगळं आहे बघा. छान वाद्य आहे तिथे. चला आता पुढे बघू आपण काय.
छान प्रकारे असे
ए ही काय आहे रे? अ, कच्छ के धोलवीरा में प्राप्त प्राचीन प्राचीन संस्कृतीचे अवशेष आहे तिथे.
प्राचीन औषध.
अ, खूप छान मस्त वाटतंय जरा पाहायला. वेगवेगळ्या प्रकारचे घरातल्या वस्तू आहेत. आणि खाली काय आहे?
हे बेलन एक साथ दो दो चपाती,
अच्छा, आपण चपात्या वगैरे करतो तसं, म्हणजे मस्तच आहे, छान वाटते बघायला.
दो दो एक साथ.
अजून पुढे पण आहेत, बघू आपण. चला,
मातीची भांडी.
हे बघा, अं, ही आहेत मातीची भांडी.
मातीची भांडी खाली पण
खाली सुद्धा आहेत, बघू खाली काय आहेत. खाली असे मडके, आपण आपल्या भाषेत मडके, आपल्या इथे वेगळे असतात, त्यांच्या इकडे थोडे शेप वेगळे आहेत.
आहे.
आणि हे बघा कसा मिंटू भैया,
पोपट भारी आहे बा टांगलेला.
यो बघ कसा हुक्का,
याला बघा काय दिसले गाईज.
बघा कसा हुक्का, दोन दोन हुक्का तिथे. चिचू के हमको चिचू दिला तो.
आपले गणपती बाप आपले गणपती बाप्पा. आणि बघा असे चादरी आहेत त्यांच्या ह्याच्यातल्या, आता आपल्याला नाही माहिती त्या. चला पुढे बघू, पुढे काय आहेत पुढे
चला चला.
हे पेंटिंग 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 नाही
काय.
नाही नाही,
नाही चादरीच आहे.
जाऊ दे, जे काही असेल ते पेंटिंग किंवा चादरी आम्हाला नाही माहिती, म्हणून आम्ही तुम्हाला जास्त ज्ञान नाही देत आहेत ना, आम्ही पण ज्ञान घेत नाही.
एक्स वाय झेड. हे बघ रेशमी कपडे हे बघ आरीवर
हे बघा पुढे, हा आपल्या याच्यात आरीवर्क करतात, त्यांचा आरीवर्क बघा खूप छान आणि सुरेख आहे असा, बघू शकता तुम्ही, मस्त वाटते.
आरीवर्क
पाऊस पाऊस.
आणि खाली काय आहे, अं, कष्टकला आहे त्यांच्या, म्हणजे कष्टकला आता आपल्याला नाही माहिती, तुम्ही बघाच.
पाकिट
कष्ट झाला म्हणजे मेहनतीने केले.
हे बघा साईड, हे आहेत
पाकिट पाकिटा पाकिटा
पाऊस पैसा
पॉकेट्स त्यांच्या याच्यातली.
खालती
हे
टायपर टायपर जुनं
कॅम्प्युटर.
बघा
टायपर शिलाई मशीन.
इन्फॉर्मेशन. हे माझा भाऊ, अजून कोण आहे,
हे माझा गोंदिया भाऊ.
यो एक. अजून काय आहे,
बांगड्या बघ बांगड्या.
हे टोप्या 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 हे टोप्या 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 टोप्या.
हे बघा, हे बघा किती इंटरेस्टिंग आहेत बघा. हे टोप्या आहेत. अजून इकडे पण आहेत खाली.
बैल घोड्यांची चादर, हे बैल घोड्यांची चादर.
माझ्या फेवरेट बैलवाला.
हम्म. हे बघा कसा, यो कोणचा भाऊ आहे माहिती का तुम्हाला?
हे बघा इथं. यो यो यो. हे बघा इथं बांगड्या बांगड्या.
काय आहे ते बघा, ज्वेलरी कशी आहे, खूप छान वाटते जरा बघायला.
ज्वेलरी ज्वेलरी
हे बघा आपला फोटोग्राफीचं सामान, जुना ओल्ड ओल्ड,
फोटोग्राफीचा सामान, जुना सामान सगळा.
टेलिस्कोप बनवला होता.
कसं वाटतंय ना छान. अजून इथे काय आहे,
काय
इथं सोना चांदी मोठी.
दुल्हे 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 दुल्हन का सामान आहे,
हे नवरा नवरीचा सगळ्यांचा आवडता पार्ट, माझा नाही का. हे बघा नवऱ्याचा पोशाख बघा त्यांच्या, कुठं कधीचा असेल रे,
जाम जुना आहे तो.
बघा मस्त वाटते जरा पाहायला पण. चला आता पुढे काय बघू.
चादरी
जुने कपडे, चादरी वगैरे आहेत. हे बघा कसे छान सुंदर असे आहेत.
तर गाई साडेचार वर्षा
चार चार हजार लाख वर्ष.
बघा कशी छान अशी छोटी छोटी घरं आहेत. हे बघा, हे काय कमेंटमध्ये नक्की सांगा. आतून अशी काही झोपडी दिसते, खूप छान वाटते, एकदम फ्रेश.
त्यांची घरं असताना अशी मारवाड्यांची इकडं भुज साईडला.
हे बघा, आपले घरी येताना कमवताना इकडे डास घरा बनताना असा व्हिडिओमध्ये बोलता का मी, वाईट नका वाटून घेऊ, पण खरा.
हम्म.
तर काहीच साडेचार हजार लाख वर्ष किती झालेत काय माहीत नाही. तर मगरमच्छचा अवशेष इथे कच्छमध्ये सापडलेला आहे.
तो इथे म्युझियम मध्ये आम्हाला बघायला भेटले.
म्युझियममध्ये बघायला भेटले नाही तर तुम्ही बोलतील कुठून शोधून आणले तुम्ही. हे बघा कसा छान अशा पेंटिंग.
आतमध्ये पेंटिंग्स वगैरे रामायणच्या काळातले आहेत.
हा
अरे बघ माया, हे आमचे मित्र.
मारवाडी लोकांच्या आलमाऱ्या बघा. पैसा बिसा आहे का बघा रे, पुरव लवकर लवकर.
काहीच नाही ते.
अरे देवा, दगडा भरल्या जाऊन दे. इथं पतंगी बघा केवढ्या मोठ्या आणि पतंग काय आहे
ते बिल्लेन बिल्ले ते बिल्लेन
खरं भारी भारी ना. पतंगी बघा किती मोठ्या. बाबा बाबा बाबा. मित्रांनो चाय आलेला आहे. चाय चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
घरी
तुला पण घेऊ का? नको बोलते. चाय गरम.
ए लोच.
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा।
तर आम्ही चौथ्या किती चौथ्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत.
चौथा लोकेशन
खूप छान असं, खूप छान वाटते.
स्वामीनारायण मंदिर.
स्वामीनारायणचं मंदिर आहे. बघू चला आतमध्ये जाऊन. मला तरी वाटतं फोटो आला नाही ना.
हम्म.
तर मित्रांनो आजच्या फर्स्ट डे मधल्या पाचव्या लोकेशनला आपण आलेलो आहोत, स्वामीनारायण मंदिर. बघूया आतमध्ये जाऊन कसं आहे. खूप छान आहे, इथूनच दाखवते मी. हे बघा, खूप छान वाटतंय असं.
हम्म.
तर मित्रांनो इथे असलेल्या मंदिरात श्रीकृष्णाची लीला दाखवलेली आहे. खूप छान वाटते आणि एकदम मस्त वाटते. बघा ना तुम्ही पण किती छान वाटते. आणि असं एकच खांबावर नाही, आणि इथे फक्त श्रीकृष्णाचेच नाही तर अशा अनेक प्रकारच्या मूर्त्या दर्शवलेल्या आहेत. आणि बघा ना कसे छान वाटते एकदम बघायला ना. काम तर इतकं छान केलंय ना, ते खूपच छान आणि प्रसन्न प्रसन्न वाटते. बघा ना तुम्ही पण वातावरण मस्त.
का ना असा?
गाईज आमचं सोमनाथ मंदिरामध्ये ही चालली, फोटोशूट चालली आहे. पोज बघा किती खतरनाक आहे.
पोच बघा ही पोच.
हे बघा ही पोज तरी काय आहे? हे बघा
स्वामीनारायण स्वामीनारायण मंदिर, स्वामीनारायण.
स्वामीनारायण. ओके ओके सॉरी हा. हे बघा किती छान दृश्य वाटतंय ना, एकदम मस्त.
हे बघ, ही पोच बघ, ही
आतमध्ये पण तसंच आहे. ही पोज बघा, नक्की पोजवर कमेंट करा का.
कोणत्या बाई
तिकडून ऊन येते म्हणून जरा असं काल काल वाटत असेल. ही एंट्री आहे.
स्वामीनारायण मंदिर खूपच छान आणि प्रसन्न वातावरण आहे इकडे.
प्रसन्न वातावरणात आहे, खूपच छान, एकदम थंडावा आहे इकडे. ही बघा आमच्या फॅमिली मेंबर्स, ही बघा
आता मी हिरो वाचू का?
शेट,
ही बघा ती डापणी.
ही मामी शेट, सगळी बिझी माणसं आहेत.
मला तर ओळखलाच असेल.
का तू काय अरे शेट आहे का? गाईज खूप रडायला आलेला आहे याला.
मला भूक लागली.
कसं रडतंय बघा.
प्रसाद प्रसाद बघू तुला ना.
आम्ही चाललो खारी नदीला डुबाला, जीव द्यायला. सात जण आहेत, त्याच्यापेक्षा तीन वाचलेले आहेत.
सगळे कशी बघा, कोणी खातंय कोणी काय करतंय. ए दादा तुला पण घेऊ का?
नको माझा नको.
ए दादा तुला हाय
हाय हाय हाय, मैं दिख नहीं रहा. हाय हाय.
नदी आहे, नदी आहे, नक्षी बांधली इकडे.
हाय. तर आम्ही आता पोचलेलो आहोत आमच्या लास्ट लास्ट नाही म्हणता येणार पण आमच्या लास्ट लोकेशनला आम्ही पोचलेलो आहेत आणि खारी रिव्हरला.
खारी रिव्हर.
आणि किती सुंदर नजारा आहे तुम्ही बघू शकता. हे बघा आमचे काय बोलतात आमचे मनुष्य बघा किती सुंदर. हा बघा कसा नाचतोय, या बघा कसा नाचतोय. आमच्या मावशी बघा कशा उभ्या आहेत. हे बघा सगळी येतात. फुल एन्जॉय चालू इथे. विजिट करते. अं, काय दादा प्ले आदियोगी टेम्पल, शेवटचा प्लेस मे बी ना.
आदियोगी आदियोगी टेम्पल. हा, बघूयात आता.
चला बघूयात आता कसं काय.
ये इकडे.
तर मित्रांनो आमचा ला- हा फर्स्ट डे संपलेला आहे.
ती बघ ती कशी तोडताना आमची गावांची पोरा.
आता आपण पुढच्या डे मध्ये बघू काय होतंय कसं काय. चला तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.